माझी ना सकाळी सकाळीच तयारी झाली आहे, कारण आहे ना न्यूजवाले येणार आहे, तर आपली ना बातमी द्यायची चॅनलवरती फॅशन शोची, त्याच्यामुळे ते interviewसाठी येत आहे. तर ते माझा interview घेणार आहे थोडासा. तर आता कसं होतं बघू, येतीलच ते थोड्या वेळाने. तर मी ना आता आवरलं आहे, मम्मीने ते बाकीचं आवरतं आहे दादून ते घरातलं. आणि आज आहे ना दादूचा बड्डे पण आहे, बड्डेच्या दिवशी आवरू राहिलं तर.
माझी पहिली माझी पहिलीच वेळ म्हणा interviewची.
हा ना, भीती वाटू राहिली थोडी थोडी. आज मस्त आम्ही एका दिवस हॉटेलला जाऊ बरं का मम्मी? जाऊ आपण हॉटेललाच जाऊ दे, हॉटेललाच जाऊ आपण. चिकू कुठे? चिकू बेबी झोपला. मी नाही इकडं आता मेथीची भाजी बनवते, ते येत आहे तोपर्यंत बसून राहायला लय टाइमपास होईन. दहा वाजून गेले, परत लय उशीर होतं, मग कस्टमर पण चालू होऊन जाते. बस
मागच्या आठवड्याची भाजी खराब होऊन गेली आपली.
आपण ते नेसलेच नाही, हे कपडे घालून कामच करता नाही येत. इकडे ना आता आलेले होते न्यूजवाले आणि माझा interview चालू होता. तर चॅनलला आलेली पण आहे न्यूज, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक देते. ना आता जेवण करायचं आहे, मम्मीने मस्त गरम गरम पोळ्या बनवल्या.
एक पोळी राहिली पाहिजे त्या फोनच्या नादात एक चमकी.
आम्ही ना चिकूला आंघोळ घातली आता, दादू त्याला हेअर ड्रायरने ना सुकवतोय, थर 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 चालू. आणि इकडे मम्मीचे कस्टमर चालू. चिकू इकडे ना आता कस्टमर चालू आहे स्ट्रेटनिंग. मी पण मम्मीला मदत करते स्ट्रेटनिंगसाठी, कारण स्ट्रेटनिंग आहे ना एका जणीला नाही करावं लागत, करताच येत नाही, कारण एक दोन लेअर काढून द्यायला लागतं, त्याच्यामुळे ना दोघींना स्ट्रेटनिंग करावं लागते. तर इकडं मम्मी आणि मी करते आता स्ट्रेटनिंग. आणि स्ट्रेटनिंग झाल्यानंतर लगेच कस्टमर इतके गर्दी झाली ना, hair spa, cleanup, hair colour, इतकी गर्दी होऊन गेली पार्लरमध्ये. तर आता मम्मी, मी आणि माझ्या स्टुडंटला पण बोलून घेतलं होतं, तर त्या पण आल्या होत्या नंतर मला मदत करण्यासाठी.
How are you? आता ही पद्धत आहे का?
हम्म?
ही पद्धत आहे अशी? पाहिला खाऊ राहिलं ते बसलं तिथं आता.
बसलं बाई ते तुमच्या पायाजवळ.
आता साडी खाऊ राहिला, साडी खाऊ राहिला.
हम्म.
आय ये बाई.
नळाचं पाणी
गाणे घोराने दोन दिवस
लय गरम आहे.
मग टाक्यात आपल्या ना ग.
दोन दिवसापासून थंडी वाढली का हो? हे दोन दिवस.
हम्म.
मी ना आता जेवण करायला आले, मला खूप भूक लागली आहे आणि मम्मी चालू आहे कस्टमर. साडेतीन वाजले, सकाळी जेवण केलेलं होतं, आता परत करते जेवण. डायरेक्ट जिन्यावरून सायकल खाली सोडली. विकायची आम्हाला ही सायकल, त्याच्यामुळं खाली आणली आता ती. ती मस्त धुवून काढायची दाद्यावरती. मला वाटलं तू जिन्यावरून डायरेक्ट चालत चालत येऊन येशील. का बरं डेअरिंग नाही करीत का एवढी पायऱ्यांनी? चिकू बेबी, चिकू बेबीला मी याच्यात टाकलं. चिकू आता आहे ना पाच वाजत आले, मम्मीने इकडे चहा ठेवला आहे, तर आम्ही ना मस्त चहा घेऊ. परत आम्हाला संध्याकाळी जायचं आहे हॉटेलला. अश्विनी ताईन ते येणार आहे, त्यांना कॉल केला होता, मग ते बोलले येऊ आम्ही पण. मग आता आम्ही आ ते आल्यावरती आम्ही ना सोबतच जाऊ हॉटेलला, इथं जवळच हॉटेल, त्याच्यामुळं काही नाही. तर आम्ही मस्त चहा घेतो, मग थोड्या वेळाने आमचं आवरू. अजून मला इकडं पार्लर पण आवरायचं आहे, कारण कस्टमर चालू होते दिवसभर, त्याच्यामुळं आता आहे ना पहिले पार्लर आवरावं लागेल.
का ग दीदी, याच्या मग काय ठेवू का आता?
काय ते तिकडं वन आहे ना. हा चिकू आहे नुसता तिकडं जाऊन बसू राहिला मध्ये, आणि ती मशीनचे ते पॅन्डल खाली गेला का लगेच गाग होतो. हा ती बॅग ठेव आता तिथे. चाल इकडे चाल, त्याला घे ना इकडं. तरी ते त्याला त्या चटईच्या इकडून. अगं या दोन्ही फटींच्या मध्ये काय नाही बघ.
चल चल चल.
हम्म, इथं नाही जाता आलं पाहिजे. आता आहे ना दादून मी चालले केक आणण्यासाठी गावात, तर परत नंतर टाईम नाही भेटणार, त्याच्यामुळे म्हटलं आहे ना आता केक घेऊन यावा आधी. तर आम्ही चाललो आहे आता केक आणायला. कोणता
अजून कोणते कोणते हो?
एवढेच आहे का फ्लेवर? चॉकलेट नको,
रसमलाई कोणता?
रसमलाई नो. तो फालुदा कसा लागतो?
हा,
तो कोणता फालुदा काहीतरी आहे ना फ्लेवर?
फालुदा केक, फालुदा केक कोणता?
नको. अजून कोणते फ्लेवर आहे?
रसमलाई कोणता?
रसमलाई छोटा मध्ये आहे का? छोटाच घ्यायचा.
छोटा आहे का रसमलाई मध्ये? दाखवा बरं.
ते वरचे कोणते काय ना, ते वेगळेच आहे. कोणते आहे ते?
नाही बा,
ते का?
पार्ले बिस्किट पुडे.
<laughs> आपण रसमलाई घेतलेलाच नाही आहे ना? घ्यायचा का मग रसमलाई? काय प्राईस? माझं आहे ना आता आवरलं आहे आणि आठ वाजत आले आता आणि मम्मी ते ना बाहेरचं आवरत आहे. तर आहे ना आम्हाला आता जायचं आहे हॉटेलला. अश्विनी ताईन ते पण येते आहे, ते पण येतीलच आता. तर आम्ही ना आता ते आल्यावरती मग जाऊ. मम्मीचं चालू आहे आता आवरायचं.
बाई मग दिवसभर नाही आवरायला भेटत काही. तिथं बोळा घालते ना दरवाजाला.
हम्म.
कुलूप लावलं का दादू बाहेरून?
हा
चिकुडी चिकडी चिकुडी.
दादू
हा
आम्ही चिकूसाठी या सगळ्या मशीन खाली ना गोण्या काही काही घालून दिलंय.
इद्रेवाणी.
ते मग ते गुतून बसत तिथं ना, त्याला त्याची जागा दाखवून दे.
गेलो तुमचा.
केक घ्यायचा लक्षात राहू द्या सोबत. चिकू बेबी, आता आपण गेलो पाहिजे ते मस्त झोपून राहील, नाही तर गागणार नाही ना.
नाही नाही लागणार नाही.
हुशार आहे बाई ती.
तू पाळणा लावणार आहे तिथं दादू? आणून ठेव मग घरामध्ये बरं का.
हा ना बोर.
<laughs> पाहिलं पाहिलं.
नाही होणार, नाही होणार, अरे नाही होणार.
नाही होणार, त्यांचा बरोबर अंदाज असेल तो भाऊ. त्यांनी तुला पाहिलं ना.
तेवढी शेवट.
तुम्ही या दादाच्या मापात आणला का?
नाही नाही, याची इथूनच सुरुवात होती.
बरोबर आहे ना वाटतं.
बरोबर अँकल फिट आहे.
बरोबर आली, बरोबर.
बरोबर आली का मग? घालतो का त्यांचा ड्रेस?
घे घालून.
शर्ट कसा आहे?
त्यांचाच घालणार मग.
टी शर्ट आज कोणता कलर बोलतात त्याला?
पा पिस्ता
पिस्ता कलर.
पिस्ता कलर आहे का?
कलर टाईप आहे.
हम्म, छान आहे कलर. वाव, मस्त आहे. तर येईन का?
हा येईल येईल.
येईल
नाही आला तर लक्ष्मीवाल्याकडे जायचं आणि चेंज करून घ्यायचं.
येईल येईल येईल. येईल येईल. घे घालून दादा.
घे घालून घे. त्यांनी आणलं एवढं प्रेमाने तुला. आता आम्ही नाही घेतला, तुम्ही ड्रेस आणला.
अजून नाही त्याच्यात काही.
हा,
त्यात काय ते कवर कुवर असते,
वरती स्टिकर असेल.
हम्म.
हा, मी नाही घेतला ड्रेस त्याचा ना, त्याचा एकदम
स्टिकर विकर असते.
एकदम गार येते ना.
थंडगार.
देवा
चिकू,
दादू का रे बाबा?
ए चावतो चावतो
काय झालं बुबू?
तिला पाहणं किती आनंद होतोय.
पप्पाला चावतो ना बुबू.
चावतो वीरावानी.
चावतो.
वीरा जशी चावते तशी तो चावतो.
ते बॉक्स काढून घे,
आ
त्याचे दात बारीक आहे अजून.
बॉक्स काढून घे ते.
अंगठा वाकडला होता.
दादू काय रे कोणता आहे रसमलाई?
ए, त्याला काय माझ्या माग लागलंय ते.
हे लाग.
रसमलाई.
ए, त्या दिवशी केक
तू पण केक
वीराला आवडतो म्हणून.
खाल्ला का नाही तू?
हल्ला.
बनवते ना?
त्या दिवशीचा
हा
तू
खाल्ला ना?
हा
पण बनवते ना?
मी
हा,
नाही, विकत आणलं.
बर का.
मग बनवायचं ना आज घरी.
आता वेळच नाही बनवायला अहो.
वेळच नाही
हे बघ,
अं, त्या
आलेलं बनवायचं.
केक लय लांब झाला.
केक थोडं जवळ घेऊ का?
दादूनीच ठेवला तो लांब.
ते काढून घ्यायला पाहिजे होता ना बॉक्स.
हा काढून घ्यायचा.
काय नाही, काय काय नाही, काय नाही.
नको नको, राहू राहू दे.
बरं, परत पॅक करायला मग.
तुझा बर्थडे केला ना आपण त्या दिवशी ना, अशा
हा
वीराला आवडतो म्हणून आणला.
अशा बर्थडे केला ना रसमलाई.
छोटाच लावला.
का बुबू बुबू जायचं?
पप्पा का जायचे का?
बघ बघ, ते काय खातोय बघ रे वीरा. बापरे, काय खातोय रे?
हा.
तुला खायचं अच्छा, तुला खायचं? हं? का का ते दादा बघ ना, दादाचा बर्थडे आज.
बस. गिफ्ट.
हा,
दे ना त्यांच्याकडे.
दे बरं इकडं.
तू गेलती ना?
अयो मम्मा बघ काय करते, बघ बरं. अयो तुला नाही केलं, तुला बाप्पा बाप्पा नाही केला अशा? हं?
केला बाई, पण तिचे किती तिचे विराचे नादी
हम्म?
ए ए बुबू बुबू चावतो.
लावून नादी लावून.
पैसे लाविता तुम्ही?
ए ए ए हा सोन्याचं
हा
काही काही लोक म्हणते ना पैसे
नाही ठेवलं काही.
सोनं नाही
सोन्याचं काहीच नाही ठेवलं.
असं ते थोडंसं त्याने ओळ रिंग काढून.
काढू का?
हम्म, ताट दे यांच्या दोन मिनिट.
त्या माझ्या
सोन्याचं काहीच नाही ठेवलं.
तेच काढणार तसं ते पण काढता येणार म्हणलं.
हम्म. नाही लावा लागत. नाही वावळलं.
तिघे तिघे झालो आपण.
हा तिघी झालं ना.
गंध लावून घेऊ ना. अय्यो कसे बघते ले, कसे बघते. अय्यो अय्यो अय्यो.
परत
त्या दिदीचं वळून झालं तरी आपण शूट नाही काढलं.
तू बोला दादाला अशा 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 इथं धर धर इथं अशा हात लावा.
हम्म, धर धर इकडे चल.
ए मम्मी त्याला घे.
तो पाडल बरं का खाली, तुम्ही जोरात पाडल.
दीदी त्याला घे. हा त्याला घे.
अशा
आता आपल्याला जायचं आणि त्याला अशी
बस बस.
तिला नाही, ये धर हात लाव.
हा
आता हात लाव इथं, अशा हात लावायच्या.
इथं पकडायचे असते, इथं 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 पकड.
इथं पकड, दादूला ओवाळायचं ना. हा अशा अशा झालं.
झालं.
जा.
दे दे ठेवून आता.
दिवा स्वामी राहिला.
ती पड ती पड ती पड.
हम्म.
हम्म, हम्म.
टाटा स्टोन जास्त झाले.
हा हा पप्पांचे फोटो पुढं ठेव दिवा दीदी, म्हणजे ना ते
हे ठेव ना त्याच्यात झाकण. असे झाकण ठेवून दे त्याच्यात.
घ्या.
हळूच ठेव.
हम्म, लांब. हं.
कापू का?
हो.
Happy birthday to you,
Happy birthday to you, happy
Happy birthday
happy birthday.
birthday to
dear Rohit.
नाव काय मला?
हं.
काय छान आलं.
दरवेळेस चॉकलेट आणतो, यावेळेस रसमलाई.
उलट भारी.
वीराला आवडत पण आणलं.
मला ती क्रीम बिलकुल नाही आवडत.
मला पण, मी कधीच केक नाही खात पण.
वीरा घे. घे मम्मी धर.
चेरी खाईन का होती चेरी?
चेरी खाऊ.
रसमलाई खाईन ती.
खेळू राहिले एकटंच. लय भरत आहे रे भाऊ.
पडायचं तर नाही खाली.
काय स्टूल?
हा ती लागलं पाहिजे त्याला.
काय रे
कुंकाचं बोट.
चेरी दे, चेरी दे मम्मी.
त्याला काय होत?
चेरी देऊ का दादू?
नको चेरी नको.
नको मग काय देऊ तुला सांग बरं आता. याच्यातून शोधून शोधून असं केक खात्या का? शोधून खात्या का? हम्म हम्म पाव पाव
पाव ना याच्यात नेमकं रसमलाई मध्ये पाव लय कमी राहतो.
हम्म.
पाव खाल्ला त्याने शोधून.
मी ना आता चाललोय हॉटेलला.
आवडलं? बरं दिसू राहिलं वाळेली.
हम्म, छान आहे. छान.
जी हाफ अंडे में आएगा और वो प्लेट में आएगा.
हाँ, पांच आदमी को कितना लगेगा?
खाने वाले के ऊपर सर, पाँच भी खा सकते हैं, अभी चार में भी हो जाएगा. एक काम करो, पहले तीन बुला लो.
क्या
चिकन बिरयानी.
बिरयानी है आपको?
ये लड़का दिख रहा है,
हाँ, दिखता लड़के जैसा है लेकिन लड़की हो.
कोई बोले नहीं कि लड़की है.
हाँ.
तिला रोटी.
तिला रोटी द्यायची होती.
काय आहे? काय आहे?
काय आहे ग बाई? हे काय आहे?
रोटी आहे.
रोटी आहे ती.
हे काय आहे?
हे काय म्हणते?
हे काय कसं विचारते बघितलं?
हे काय आहे? हे काय आहे?
गरम आहे बरं का ते.
हे काय आहे? सगळं विचारते, हे काय आहे, ते काय आहे.
खाती का? हाँ खा.
हा. धर.
चलो.
कुठे गेली?
तिकडच पाहती.
ओ फेंक दिया.
जाने दो.
क्या फेंका?
कुछ नहीं, रोटी रोटी का टुकड़ा.
आम्ही ना आत्ताच हॉटेलवरून आलो आहे घरी आणि अश्विनी ताईन ते पण गेले घरी. तर आता आहे ना मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.